नमस्कार. आपल्या शहराचा, आपल्या संस्कृतीचा, आपल्या ज्या काय ऐतिहासिक वास्तू आहेत त्यांचा अभिमान असणं खूप जरुरी आहे, खूप गरजेचं आहे. कारण जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीचा अभिमान असतो तेव्हाच आपण त्या गोष्टीला अजून पुढे कसा आणि कितपत यशस्वी करू शकतो याचा आपण एक अंदाज बांधत असतो. तर आपल्या शहरात म्हणजेच भिवंडीत खूपच काय ऐतिहासिक असे वास्तू आहेत किंवा ऐतिहासिक असे मंदिर आहेत ज्या संदर्भात खूप कमी लोकांना माहिती आहे किंवा जे सदर एरिया विभागाच्या आजूबाजूला राहतात परिसरात त्याच लोकांना माहिती असते. तर मी माझ्या आपली मराठी या यूट्यूब वाहिनीच्या आधारे का होईना एक ते म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं एक काम करीत आहे. तर असेच काही मी श्री एकनाथ मंदिर ट्रस्ट यांच्या व्हिडिओ देखील अपलोड केलेले आहेत. तसेच जोगलेकर वाडा किंवा टिळक मंदिर हे असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर हे व्हिडिओ अपलोड करत असताना भिवंडीत एक खूपच मोठा असा उत्सव होते, ज्या संदर्भात मी हा छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्या उत्सवाचं नाव आहे श्री गंगा दशहरा उत्सव शतकोत्तर अमृत महोत्सव वर्ष म्हणजे 175वे वर्ष. सदर हे श्री भीमेश्वर संस्थान ब्राम्हण आळी भिवंडी येथे होणार आहे. आणि ही जी येथे एक आवाहन केलेले भीमेश्वर संस्थानाने की श्री गंगा दशहरा शतकोत्सव अमृतसवी वर्ष 175वे. भीमेश्वरा गंगाधरा संग शोभे रघुपती, रघुपती उमापती हरी हर दर्शन मोक्षगती. देव मस्तकी धरावा अवघा अलकल्लोल करावा. या समर्थ वचनाप्रमाणे श्री भीमेश्वर देवांचा आपण सर्वांनी उदो उदो करण्याची संधी आपल्याला मिळाली आहे. श्री भीमेश्वर संस्थानाचा या वर्षीच्या गंगा दशहरा उत्सवाशी हे शतकोत्तर अमृत महोत्सवी 175वे वर्ष आहे. सुमारे 175 वर्षाचा इतिहास असलेला हा उत्सव अव्याहतपणे परंपरेला धरून सुरू आहे. ब्राम्हण आळीतील 7 पिढ्यांनी बघितलेला व ठाणे जिल्ह्यातील सर्वात जुना असलेला हा उत्सव या शतकोत्तर अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विविध कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम साजरे करण्याचा मानस आहे. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याशिवाय हे कार्य यशस्वी होणे शक्य नाही.
आपल्या सगळ्यांचे आर्थिक पाठबळ ही त्यासाठी आवश्यक आहे. तरी सढळ हाताने या पवित्र कार्यास सहकार्य करावे ही नम्र विनंती. विश्वस्त मंडळ श्री भीमेश्वर संस्थान ब्राम्हण आळी भिवंडी. सदर कार्यक्रम हा 10 ते 15 दिवस चालणार आहे. 7 जून ते 15 जून हा आठवडा आहे पूर्ण शतकोत्सव अमृत महोत्सवी वर्ष. दररोज संध्याकाळी 4:30 ते 5:30 वाजता गंगा लहरी वाचन होणार. निरूपणकार ह.भ.प. सौ शीतलाताई देशमुख भिवंडी. दररोज संध्याकाळी 5:30 ते 6:30 रुद्राभिषेक. दररोज संध्याकाळी 7:15 वाजता महाआरती. एकंदरीत ही कार्यक्रमाची रूपरेखा आहे. ही कार्यक्रम पत्रिका देखील आहे जी मला त्यांनी देऊ केलेली आहे आणि यात पूर्ण कार्यक्रमांची माहिती दिलेली आहे. रविवार 2 जूनपासून हे कार्यक्रम सुरू होणार आहेत ते रविवार 16 जूनपर्यंत, म्हणजे एकंदरीत 2 जून ते 16 जून 10 ते 15 दिवसाचा कार्यक्रम आहे. तरी आपण भिवंडीकरांनी या कार्यक्रमास एक खूप यशस्वी असा कार्यक्रम होण्यास आणि या कार्यक्रमाचे आपण साक्षीदार व्हावे या अनुषंगाने आपणही या कार्यक्रमास हजर राहावे आणि श्री गंगा दशहरा उत्सव शतकोत्तर अमृत महोत्सव वर्षी हे खूप जोरात साजरे करावे ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.